विक्रमगड तालुक्यातील पोचाडे येथे सर्पमित्र पप्पू दिघे यांनी रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सात फूट लांब आणि आठ किलो वजनाच्या अजगर जातीचा साप पकडला. पोचाडे येथील बाबूराव लहारे यांच्या घरी हा अजगर पकडला होता. सदर या अजगराला जीवदान देत जंगलामध्ये सुखरूप सुटका देखील करण्यात आली आहे. खरं म्हणजे विक्रमगड तालुक्यात पप्पू दिघे यांनी आतापर्यंत हजारो रेस्क्यू ऑपरेशन करून सर्पांना जीवदान दिले आहे.
कट करून. बस.